असेल, रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील, रोजगाराच्या अनेक उपलब्ध होतील, सोलापूरच नाही, सोलापूरच्या अनेक जिल्ह्याला,
या सगळ्यांना आता चालना मिळेल. सोलापूरच नाही, सोलापूरच जिल्ह्याला, सोलापूरच्या अनेक जिल्ह्याला त्याच्यामुळे आता या मुंबईच्या जाणाऱ्या
विमान सेवेला निश्चितपणे त्याच्यामुळे आज आपल्याला फायदा मिळणार आहे. माननीय मोदीजींच्या संकल्पनेतल्या उडान योजनेच्या अंतर्गत सोलापूर विमानतळाच्या या इमारतीची निर्मिती झाली. 65 कोटी रुपये खर्च होऊन त्या ठिकाणी इमारत झाली, रनवे झाला, काम पूर्ण झालं आणि त्यानंतर पहिली विमानसेवा सुरू झाली ती सोलापूर गोवा आणि त्यानंतर आज दुसरी विमानसेवा या ठिकाणी सुरू होतीये. मी तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेला सुद्धा मी या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं होतं, खरं तर सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी अनेक वर्ष आपण सगळे प्रयत्न करत होतो, परंतु केवळ आर्थिकदृष्ट्या ते परवडणारं नाही, आज कमर्शियली वायबल नाही, म्हणून एकही विमान कंपनी सोलापूर ते मुंबईच्या विमान प्रवासासाठी पुढे येत नव्हती. आणि अशा वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेब आपले पुढे आले आणि महाराष्ट्रातली पहिली VGFची केस, म्हणजे जे काही परवडणार नाही ते परवडण्यासाठी जे काही मध्ये त्याच्यामध्ये वायबिलिटी गॅप फंडिंग असतो, जे फरक असतो तो राज्य सरकारच्या वतीने देण्याचं साहेबांनी कबूल केलं आणि केवळ आणि केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांमुळे, देवेंद्रजीमुळे आज सोलापूर ते मुंबई हा विमान प्रवास आपल्याला आता सोपा झाला, तो सुकर झाला आणि तो प्रत्यक्षात आला. सोलापूरकरांचं नशीब इतकं मोठं आहे की राज्यातली पहिली VGFची जर कुठली विमान सेवा असेल तर ती आहे सोलापूर ते मुंबई. आणि म्हणून आता तुमची सुरू झाली, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आता राज्याचं नेतृत्व म्हणून आपल्या साहेबांना आता अनेक ठिकाणावरून VGFची मागणी यायला लागली आहे आणि म्हणून एक मोठ्या प्रमाणात आता सोलापूरच्या या सगळ्या विकासामध्ये पुढच्या काळात या विमानसेवेने भर पडणार आहे. पुढच्या काळात सुद्धा बेंगलोर तर आता चालू होतंय, पण पुढच्या काळात सुद्धा आपले पालकमंत्री या ठिकाणी म्हणाले की तिरुपतीची विमानसेवा सुरू करा. मी आपल्याला सांगतो, हैदराबाद असेल, तिरुपती असेल, या अनेक ठिकाणी पुढच्या काळामध्ये विमानसेवा सुरू झाल्याशिवाय राहणार नाही. आज पुन्हा एकदा नव्यानं आम्ही शब्द आपल्याला देतो.